अजितदा तुम्हाला अजितदादा निवडणूक शेवटी काय की ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहे शस्त्र टाकू शकतच नाही शरद म्हणून अजित पवारांनी चुकल्याची कबुडी असं विजय वेडे आता तो विटेजय जे हे विरोधी पक्षनेते आहे प्रत्येक रोज काहीतरी बोलल्याशिवाय कशावर अजितदादा जे आहे दादा निवडणूक लढवणार शेवटी काय की ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहे काही शस्त्र टाकू शकतच नाहीत परंतु त्यांची ती व्यथा जे आहे आजच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं ती व्यथा त्यांनी जे आहे लोकांसमोर मांडलेली आहे याआधी पण असं म्हटलं होते की बारामती मधून मी लढण्यास इच्छुक नाही मिळेल त्यांनी फारशी उत्सुकता दाखवली होती काही असं म्हटलं मी पासष्ट वर्षांचा बोट गेलो ठीक आहे आता काय करता मला ते सांगतात मी अठ्याहत्तर वर्षाचा आहे आणि मला मग लढायला तो काही मुद्दा नाही सरकारच्या अनेक योजना योजनांचा निधी बंद केला कर्मचाऱ्यांचे पगार थकलेत मात्र ते असताना सरकार दीड हजार रुपयांमध्ये मत विकत घेते अशी टीका केली बघा हे अस नाही सरकार सगळ्यांचे पैसे देणार म्हणजे देणार आता जस जसे जे आहे त्यांच्याकडे पूंजी जमत जाते निधी जमत जातो तस तसं त्याचं जे वाटप ते करत असतात हे आजचं आहे का विद्यार्थ्यांचे सुद्धा काही पैसे जे आहेत कॉलेजचे जे आहे रकत आज नाही म्हणजे आमचं जे सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं त्यावेळेस सुद्धा दोन दोन तीन तीन वर्षाचे पैसे रखडत होते पण ते मिळतात शेवटी प्रायोरिटी कशाला देतात ते ठरवतात फायनान्स वगैरे आणि त्याच्याप्रमाणे त्या निधीचं जे आहे वाटप होतं साहेब गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्याच घटक पक्षांकडून राष्ट्रवादीवर टीका केली जाते मधल्या काळात गुलाबराव पाटलांनी टीका केली काल भाजपचे हाती आहेत त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचा का पद्धतीचं असं आहे की महायुतीतील पक्षांना घटकांना जर चांगलं यश मिळवायचं असेल आणि मेजॉरिटीने परत सरकार आणायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी एकमेकावर आपापसामध्ये कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये जेणेकरून जेणेकरून विरोधी पक्षांना खाद्य मिळेल शेवटी आपलं आता लक्ष एकच आहे ते म्हणजे पुन्हा एकदा जिंकून येणं आणि सरकार बनवणं